विचारायचं आहे थोडंसं आपण परत अ, राजकारणात आप- आरक्षणाच्या मुद्द्यावर येऊ. अ, असं बोललं जातं की जरांगे पाटील जे सभा घेत आहेत, जे एवढं मोठं आंदोलन उभं करतायत, याच्यामागे असं बोलल्या गेलेलं आहे की याच्यामागे कोणतरी अदृश्य शक्ती आहे, कोणाचा तरी हात आहे. आणि आत्ताच तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलता बोलता म्हणालात की जरांगे पाटलांना काही गोष्टींवर काही लेवलला मार्गदर्शन केलं जाते, तर ह्याला याचा अर्थ काय समजावा की खरंच जरांगे पाटलांना कोणतरी अदृश्य शक्ती पाठीमागून सपोर्ट करते?
कारण का मी जरांगे पाटलांना जेवढं ओळखतो की तो माणूस अतिशय प्रामाणिक पद्धतीने आरक्षण मिळवण्यासाठी दोन हजार अकरापासून प्रयत्न करतोय. ते शिवबा नावाचं त्यांची संघटना होती आणि त्या निमित्ताने आम्ही सगळेजण आ-, मराठा आरक्षणाच्या ह्या चळवळीमध्ये आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात आलो आणि आम्ही एक दुसऱ्याला मदत करायचो आणि एक दुसऱ्याच्या संपर्कात राहायचो. मला एवढं स्पष्ट त्याच्याबद्दल माहिती आहे की व्यक्ती म्हणून आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांना बरोबर घेतल्यानंतर तो कधी हिंसेच्या मार्गावर ते लोक जाणार नाही, जाळपोळच्या मार्गावर जाणार नाही. ते फक्त आरक्षण ह्याच विषयावर, आरक्षण मिळावं ह्याच विषयावर ते लोक, अ, तिथे आड राहतील. तेव्हा त्या दिवशी ते लाठीचार्ज आला, त्या दिवशी पण अगर त्याची स्टेटमेंट तुम्ही लोकांनी ऐकली तर तो काय बोलत होता की बाबा मला माझं उपोषण सोडवण्यासाठी पोलीस येणार होते, अचानक दगडफेक झाली आणि तो लाठीचार्ज झाला. आता दगडफेक कोणी केली, कोणी करायला लावली आणि दगडफेक करणाऱ्या जो काही म्हणजे जो काय आता हल्ली जो मुख्य आरोपी अटक झाला हा त्याच्या लाठीचार्जच्या आणि त्या दगडफेकच्या निमित्ताने तो कोणाबरोबर त्याचा फोटो आला. मग जरांगे पाटलांच्या जे काही सभा ते राज्यभरामध्ये होतात, कदाचित भोयटेजी त्यांना ओळखत असतील, तर प्रदीप साळुंके नावाचे छत्रपती संभाजीनगरचे एक व्याख्यानकर्ते आहेत, ते आमच्याही सगळ्यांच्या संपर्कात तेव्हा असायचे. जरांगे पाटलांच्या प्रत्येक सभेच्या अगर तुम्ही आमंत्रण पत्रिका पाहिली तर त्याचं पहिलं नाव म्हणजे व्याख्या म्हणजे पहिलं दोन चार भाषणं होतात आणि मग जरांगे पाटील भाषण द्यायला येतात, तर पहिलं नाव प्रदीप साळुंकेचं असायचं. आणि ह्या प्रदीप साळुंकेंचं आणि पवार साहेबांचे काय संबंध आहेत हे भोयटेजी पण ओळखतात, मीही ओळखतो आणि पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. तर म्हणून मला वाटतं की बाबा हे जे काय जाळपोळ आणि अन्य जे काही दंगली बिंगली आणि हे जे काय दगडफेक आणि हे सगळे जे विषय आहेत, नेत्यांना फोन करणं, नेत्यांना फोन करू श हे काय जरांगे पाटील करू शकत नाही. म्हणून त्याला मी वारंवार जेव्हा तो राजकारणाच्या वर बोलायला लागलेला आणि त्याच्यावर मग आमच्या देवेंद्रजींवर टीका करायला, तेव्हा मी त्याला एवढंच सांगितलं, आरक्षणाच्या संदर्भात आम्ही तुमच्या बरोबर आहोत, त्याच्यामध्ये काही विषय आम्ही सगळ्या जणांनी आरक्षणाच्या संदर्भात मेहनत केलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. पण तुम्ही राजकीय बोलायला लागलात तर मग आम्हालाही राजकीय उत्तर द्यायला लागतील. आणि त्याचं राजकीय बोलणं हे त्याचा स्वतःचं होतं की त्याला कुठून स्क्रिप्ट यायची ही मी त्याला वारंवार त्यांना विचारायचो, कारण का जरांगे पाटलाला जो जो ओळखतात ते सगळे बोलू शकतात की जरांगे पाटील हा एक आरक्षणासाठी लढणारा कार्यकर्ता आहे, पण त्याचा आणि जाळपोळीचं, त्याचा आणि दंगले घडवण्याचं काही थेट संबंध होऊ शकत नाही.
नितेश राणे, सांगावंच लागेल ना तुम्हाला. नितेशजी, सांगाच तुम्ही की स्क्रिप्ट कोणी द्या- दिलं जातंय, हे स्क्रिप्ट येतंय कुठून? तसंच तुम्ही प्रदीप साळुंकेंचा उल्लेख केलात, त्यांची जवळीक सांगितली. स्पष्ट शब्दात आज महाराष्ट्राला, मराठा समाजाला, सर्वांना स्पष्ट शब्दात सांगा, तुमची आक्रमकता त्यासाठीच भावते मगाशी, म्हणून त्यासाठी मी म्हणालो तुम्हाला की मी चांगल्या अर्थानंच तुम्हाला आक्रमक म्हणालो. तुम्ही कृपया स्पष्ट शब्दात सांगा
काय सांगू, जी माहिती तुम्हालाही माहिती आहे ती तुमच्या तोंडातली माहिती मी सांगू तर मी सांगतो.
हे सर्व कनेक्शन नक्कीच तुम्ही सांगितलं पाहिजे. आमदार नितेश राणे, भाजपाचे नेते, यांनी ती माहिती सांगितलेली आहे, स्वाभाविकच महाराष्ट्रासमोर मांडलेली आहे. मलाच काय सर्वांनाच आवडेल. कृपया नितेशजी बोला.
नाही नाही, महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे म्हणून तुम्ही किती हवा भरली तरी पण मी ह्या फोरमवर त्या पद्धतीने बोलणार नाही. मला महा मला जे काय बोलायचं आहे मी त्या त्या पद्धतीने त्या त्यावेळी माझ्या अनुसार बोलतो. कोणी हवा भरली म्हणून मी तिथे बसून बोलण्यासारखा बोलणाऱ्यापैकी मी नाही.
मी हवा नाही भरत आहे. महाराष्ट्राला, महाराष्ट्रातलं वातावरण जर कोणी बिघडवू पाहत असेल, मगाशी तुम्ही म्हणाल तसं की गावागावात
मी भोईटेजींना ओळखतो, भोईटेजींच्या पहिल्या कार्यक्रमाला थोडी आलोय.
नाही नाही, मात्र हा हवा भरण्याचा प्रयत्न नाही आहे, हा सरळ स्पष्ट बोलतं करण्याचा प्रयत्न फार तर असं तुम्ही म्हणू शकता. आणि तुम्ही त्यासाठी ओळखले जाता ना.
<laughs>
आक्रमकता, अति आक्रमकता हे शब्द जे मी वापरले चांगल्या अर्थानं वापरले. महाराष्ट्राला तीच अपेक्षा आहे ना की नितेशजींनी
अहो आता तुम्ही मला सांगा ना, ठीक आहे, एक लक्षात घ्या. आता मला क सांगा मोहितेजी, भोईटेजी, आपण कशाला फिरून फिरून बोलतोय? आता तुम्ही मी काय वेगळं सांगायची गरज आहे का? त्याला कोण स्क्रिप्ट लिहून देत आहे, कोणाच्या बरोबर त्याचे फोटो आलेले? आता तीन तारखेचे फोटो सगळ्या जणांनी बघितले की पवार साहेब आणि त्याच्यामध्ये आपले टोपेजी त्याच्याबरोबर होते. प्रदीप साळुंके हा कोणाचा माणूस आहे भोईटेजी, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून ही जी भूमिका तुमच्या चॅनलनी किंवा आपण सगळ्या जणांनी पहिल्या दिवसापासून घ्यायला पाहिजे होती की जरांगे पाटील पाटीलच्या मागे किंवा हे आंदोलन भरकवटण्यामागे, म्हणजे जरांगे पाटील आरक्षणासाठी भूमिका मांडत असला तरी पण त्याच्या आंदोलनाच्या नावाने आंदोलनाची दिशा वळवण्यामध्ये, तर दंगल घडवण्यामध्ये कोण कोण आहे, ही जी माहिती तुमच्याकडे पहिल्या दिवसापासून आहे ती तुम्ही माझ्या तोंडातून बाहेर आणण्यापेक्षा तुमच्या चॅनलनी खरं म्हटलं तर पहिल्या दिवसापासून भूमिका घेतली पाहिजे होती, जेणेकरून महाराष्ट्र शांत राहावा. ही जशी आमची लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे, तेवढंच चॅनल म्हणून आपली तेवढीच जबाबदारी आहे.
नक्कीच ती जबाबदारी Pudhari News पार पाडतच राहील. नितेशजी.